माझे नाव अजय. मी आणि आकाश आम्ही दोघंही जिवलग मित्र होतो. पण आमच्या डिग्र्या वेगवेगळ्या भागात झाल्यामुळे आमच्या दोघांच्याही कंपन्या वेगवेगळ्या होत्या. आम्ही दररोज संध्याकाळी ड्रिंक घेण्यासाठी 7 वाजायला एकत्र जायचो. एके दिवशी मी माझ्या ड्युटीवरून वेळेवर घरी आलो, पण आकाश अजूनही कंपनीच्या कामात अडकलेला होता. आकाशच्या घरापासून वाईन शॉप जवळच होती, म्हणून मी दररोज त्याच्या घरून जाऊन आम्ही सोबतच त्या वाईन शॉपवर जायचो. तेव्हा आकाश मला म्हणाला, अजय तुम मेरे घर पर रुको, मैं अभी 20 मिनट में काम ख़त्म करके आता हूँ, फिर साथ चलेंगे. म्हणून मी आकाशच्या घरी जाऊ लागलो. जेव्हा मी त्याच्या दारावरची बेल वाजवली तेव्हा आतून आवाज आला, आकाश दार खुला है, आप अंदर आ जाओ. तिला वाटलं तिचा नवराच घरात आला असावा. मी दार आत ओढून हॉलमध्येच येऊन सोफ्यावर बसला, पण आकाशची बायको मला कुठेच दिसत नव्हती. मग मी खिशातून मोबाईल काढून काही वेळ मोबाईल पाहू लागलो आणि थोड्याच वेळात मला पाणी बंद होण्याचा आवाज आला. मी इकडे तिकडे पाहू लागलो तेव्हा मला समजले की आकाशची बायको ही बाथरूममध्ये आंघोळ करत आहे. म्हणून मी बसूनच डुंकून बाथरूमच्या दिशेने पाहू लागलो. बाथरूमचा दार अर्धवट उघडा होता आणि आतून वाफेच्या ढगासोबत आकाशची बायको बाहेर आली. केस ओले, अंगावर फक्त ओले टावेलच गुंडाळलेले होते आणि पाण्याचे थेंब तिच्या गालावरून हळूहळू खाली पडत होते. ती त्या अवस्थेत इतकी सुंदर आणि ब्युटिफुल दिसत होती की जणू परीच बाथरूममधून आंघोळ करून बाहेर आली असावी आणि ते दृश्य माझ्या नजरेत दीर्घकाळपर्यंत कैद झालेलं असावं. माझे हृदय धडधडू लागले होते. आमच्या दोघांच्या नजरा एकमेकांवरच टिकल्या होत्या. मग काही वेळानंतर मला ते एक अपराधासारखे वाटू लागले. मग मी हळूच माझ्या डोळ्यांची नजर खाली केली. तिला पण माझ्या नजरा जाणवल्या होत्या. मग ती घाई गडबडीत न जाता हळूहळू तिच्या रूममध्ये माझ्याकडे पाहत जात होती. मग मी स्वतःशीच विचार करू लागलो, किती सुंदर दिसते ना आकाशची बायको, खरंच नशीबवान आहे तो. तिचे नाव अंजली होते. माझ्या डोळ्यासमोर तर आता अंजली वहिनींचे ते भिजलेलं शरीर आणि त्यांच्या केसातून टपकणारे पाण्याचे थेंबच वारंवार फिरत होते. मग थोड्याच वेळात अंजली वहिनीही तयार होऊन बाहेर माझ्यासमोरच येऊन बसल्या आणि त्या मला म्हणाल्या, भाई साहब आप कब आए? मुझे लगा जब बेल बजी तब आकाश आए होंगे. भाभी उसी ने मुझे बताया कि उसे आने में देर होगी, तुम ऊपर घर में जाके बैठो. यावेळेस अंजली वहिनींचे केस मोकळे होते आणि त्या गाऊन घालून माझ्यासमोर बसल्या होत्या.
तेवढ्यातच वहिनी मला म्हणाल्या, भाई साहब आप इधर क्यों बैठे? तब तक बाल्कनी में बैठो, मैं अभी आपके लिए चाय बना के लाती हूँ. मग मी बाल्कनीत येऊन बसलो. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे बाहेरून थंडगार वारा आतमध्ये येत होता. फार छान वाटत होतं या ठिकाणी बसून. मग थोड्याच वेळात अंजली वहिनी आम्हा दोघांसाठी चहा बनवून आणला आणि त्याही माझ्या शेजारीच बसल्या. मग मी त्यांना म्हणालो, भाभी आपको बुरा तो नहीं लगा ना, क्योंकि मैंने आपको उस हालत में देख लिया था, इसलिए कह रहा हूँ. तेव्हा अंजली वहिनी मला म्हणाल्या, भाई साहब मुझे भी इस बात का पता नहीं था कि आप घर में बैठे हो, मुझे लगा सोफे पर आकाश ही बैठे हैं. वहिनींचे केस मोकळे असल्यामुळे वारंवार ते त्यांच्या चेहऱ्यावर येत होते. मग मी जेव्हा वहिनींकडे मान वळवली तेव्हा ते आपल्या एका हाताने त्यांच्या चेहऱ्यावर आलेले केस बाजूला करत होत्या. मग हळूहळू आम्ही दोघांनी चहाचा आनंद घेतला आणि त्याच वेळेस दारावरची बेल वाजली. मला 100% खात्री होती की आकाश घरी आला असावा आणि तसेच झाले. त्याने लागलीच आपली बॅग साईडला ठेवली आणि तसाच तो बाथरूममध्ये तोंड हात धुण्यासाठी गेला. माझ्यापेक्षा आकाशला ड्रिंक घेण्याची घाई दररोज जास्तच असायची, कारण विदाऊट ड्रिंक त्याला झोप लागतच नसे. वहिनी या फारच घाबरायच्या आकाशला. त्याने जर एकदा जोराचा आवाज दिला तर वहिनी धावतच त्याच्या सेवेत हजर राहायची. आकाश तयार होऊन लागलीच बाहेर आला आणि मला म्हणाला, चल अजय, I am ready, नहीं तो देर हो जाएगी आने में. आम्ही दोघेही बाहेर निघत होतो तेव्हाच अंजली वहिनी आकाशला म्हणाल्या, अजी सुनते हो, खाने में क्या बनाऊं आपके लिए? तेव्हा आकाश वहिनींना म्हणाला, अरे मैं भूल ही गया था, मेरी बैग में चिकन रखा है, मैं घर आते वक्त लेके आया था, तुम आज वही बना दो. मग मी आणि आकाश आम्ही एन्जॉयमेंट करण्यासाठी वाईन शॉपजवळ आलो. साधारणतः 1-1.5 तासापर्यंत आम्ही मस्तपैकी ड्रिंक केली आणि घरी येऊ लागलो. आकाशला दारू भरपूर झाली होती. त्याला व्यवस्थित चालताही येत नव्हते. त्याच्या नेहमीच्या कोट्यापेक्षा आज त्याने 2-3 पॅक जास्तच घेतले होते. मग हळूहळू गाडी चालवून आम्ही घरी येऊन पोचलो आणि त्याचा हात मी माझ्या खांद्यावर ठेवून दारावरची बेल वाजवली. अंजली वहिनींना हे आठवड्यातून 2-3 वेळेस अशोकचे नाटक पाहायला भेटतच होते. मग आम्ही दोघांनी मिळून त्याला बेडरूममध्ये बेडवर झोपवले आणि मी पण वहिनींना म्हणालो, भाभी मैं चलता हूँ, काफ़ी देर हो गई है. मग अंजली वहिनी मला म्हणाल्या, अरे भाई साहब, इतना मैंने चिकन बनाया है, वो कौन खाएगा? अब तुम्हारे दोस्त जगेंगे नहीं खाने के लिए, तुम खाना खाकर यही आराम कर लो. मलाही फार भूक लागली होती. मग मी पण वहिनींना ठीक आहे म्हणालो आणि तोंड हात धुवून आम्ही दोघंही जेवणाला बसलो. अंजली वहिनींनी खूपच छान स्वयंपाक बनवला होता. अगदी मनसोक्त जेवण झाल्यामुळे पोट अगदी गच्च भरलं होतं आणि वहिनींनीही माझ्यासोबत जेवायला बसल्या. 15-20 मिनिटांनंतर त्यांचं जेवण झाल्यानंतर त्यांनीही संपूर्ण घराची आवरसावर करून मग त्या माझ्याजवळ हॉलमध्ये येऊन बसल्या आणि मला म्हणू लागल्या, आप दोनों इतनी ड्रिंक क्यों करते हो हर दिन शाम को? इससे अच्छा उस पैसे को किसी अच्छे काम में लगाकर उसका यूज करना चाहिए. हफ्ते में 2-3 बार तो आपके दोस्त को होश ही नहीं रहता. जब वो ऐसे बिना खाना खाए सो जाते हैं तो मेरे दिल पर क्या बीतती होगी. चलो आप तो आज घर में थे इसलिए ठीक है, मगर जब मैं अकेली रहती तब मेरे गले से खाना भी नहीं उतरता. वहिनी जेव्हा मला सांगत होत्या तेव्हा माझे लक्ष त्यांच्या त्याच ठिकाणी वारंवार जात होते, कारण त्या माझ्याशी बोलत असताना वारंवार आपल्या खांद्यावर हात फिरवत होत्या आणि त्यामुळे त्यांच्या काळ्या पट्ट्या ह्या मला बाहेर आलेल्या स्पष्ट दिसत होत्या. मग वहिनी मला म्हणाल्या, आप अपने दोस्त को कुछ समझाना भाई साहब, इतनी दारू सेहत के लिए अच्छी नहीं होती. मग मी अंजली वहिनींना म्हणालो, भाभी कल से हम दारू पीने नहीं जाएंगे, यही आपके घर में बैठकर कुछ ना कुछ काम करेंगे, मगर बाहर नहीं जाएंगे, ये वादा है मेरा आपको. मलाही फार झोप येत होती. तेवढ्यात बाहेरही पाऊस सुरू झाला. मग मी वहिनींना म्हणालो, भाभी मुझे जाने दो, मैं निकलता हूँ अभी, नहीं तो काफ़ी टाइम हो जाएगा मुझे घर जाने में. मग वहिनी मला म्हणाली, अरे भाई साहब बाहर बारिश शुरू हो चुकी है और अभी रात के 10:30 बज रहे हैं, इतनी रात को भीगने से अच्छा आप यही सो जाओ. कल ऐसे भी संडे है, ऑफिस को छुट्टी है और आपको कौन सी बीबी तुम्हारे घर राह देख रही है, आप तो कुंवारी ही है. मलाही अर्धा पॅक जास्त झाल्यामुळे खूपच झोप लागत होती. मग मी सोफ्यावर झोपलो आणि वहिनी ह्या त्यांच्या रूममध्ये जाऊन झोपल्या. जागा नवीन असल्यामुळे मला काही झोप लागत नव्हती. माझी चुडबुड सुरूच होती. सकाळी माझे डोळे लवकर उघडले म्हणून मी किचनमध्ये पाणी पिण्यासाठी आलो होतो. घरात अजूनही सर्वत्र अंधार होता. मला वाटले सर्वच झोपलेले असावे. मग मी काहीच विचार न करता बाथरूमच्या दिशेने जाऊ लागलो. बाथरूममध्ये आलो तेव्हा समोरचे दृश्य पाहून मी आश्चर्यचकितच झालो, कारण अंजली वहिनींचे आतले कपडे जे त्यांनी काल संध्याकाळी आंघोळीनंतर चेंज केले असतील ते त्याच ठिकाणी होते आणि वरच्या साईडला अजून नवे नवे कपडे त्यांनी हँगिंग केलेले होते. ते पाहून माझं डोकंच चक्रावलं की एवढी सुंदर बाई हे असे सुंदर कपडे घालून किती छान दिसत असावी ना, याचाच विचार माझ्या मनात येत होता. मग मी थोडा वेळ त्या कपड्यांना हातात घेऊन वहिनी माझ्यासमोर उभ्या आहेत अशी फिलिंग मी स्वतःच करू लागलो. मग काही वेळातच मला कोणाच्या तरी दार उघडण्याचा आवाज आला. मग मी बाथरूममधून बाहेर आलो तेव्हा वहिनी मला बाहेर आलेल्या दिसल्या आणि त्या मला म्हणाल्या, अरे भाई साहब, बहुत जल्दी जग गए, नींद पूरी नहीं हुई क्या रात को आपकी? तेव्हा मी वहिनींना म्हणालो, नींद पूरी हो गई भाभी, इसलिए जल्दी जग गया हूँ. मैं चलता हूँ भाभी, अगर आकाश जग जाए तो उसे बताना मैं घर निकल गया हूँ. मग दुपारी बराबर 2 वाजेला मला आकाशचा फोन आला आणि तो मला म्हणाला, अजय शाम को जल्दी आना, हमें गणपति देखने भी जाना है क्योंकि कल आखिरी दिन है. मी त्याला ठीक आहे म्हणालो. मग मी बरोबर 4:30 वाजेला आकाशच्या घरी आलो. मी बाहेरूनच त्याला फोन लावला, कारण वहिनींना पाहून मला कसं तरी व्हायचं म्हणून मी त्याच्या घरात गेलो नव्हतो. आकाश फोनच उचलत नव्हता. अर्ध्या तासापासून मी त्याला फोन लावतच होतो. मग मला नाईलाजाने त्याच्या दाराची बेल वाजावी लागली. काही वेळातच अंजली वहिनींनी दार उघडविला आणि मी त्यांना पाहून माझे भानच हरपले. त्यांच्याकडे पाहतच राहावे असे मला वाटत होते, कारण पैठणी साडीत वहिनी इतक्या सुंदर दिसत होत्या की मी अशी मराठमोळी बाई पहिल्यांदाच पाहिली असावी.
मग मी वहिनींना म्हणालो, भाभी, आकाश कहाँ गया है? मेरा फ़ोन ही नहीं उठा रहा है. भाई साहब, जब से आपको फ़ोन लगाया उसके बाद उनके कोई और एक दोस्त आए थे, फिर 2 बजे से बाहर गए हैं, अभी तक घर लौटे नहीं. मैं कब से उनका इंतज़ार कर रही हूँ. तेव्हा मी वहिनींना म्हणालो, मैं अभी 10 मिनट में उसे लेके आता हूँ भाभी, आप चिंता मत करो. ज्या ठिकाणी आम्ही दररोज ड्रिंक करण्यासाठी जायचो त्याच ठिकाणी मी येऊन पोहोचलो. आकाशने भरपूर ड्रिंक पिल्यामुळे तो त्याच ठिकाणी मान टाकून झोपला होता. त्याला कसं तरी हिंमत करून मी गाडीवर बसवून घरी आणले आणि बेडवर झोपवले. इकडे वहिनींच्या चेहऱ्यावर दिसणारे हावभाव माझ्याने पाहिले जात नव्हते. फारच कंटाळल्या होत्या त्या आकाशला. पण तरी मी हिंमत करून वहिनींना म्हणालो, भाभी, आप बिल्कुल भी चिंता मत करो. अपने शहर के जितने भी गणेश पंडाल है उन सब का दर्शन मैं आपको आज ही करवाऊंगा. वहिनींना फारच आनंद झाला. मगर मेरी भी कुछ शर्तें हैं. अगर आप मोटरसाइकिल पर मेरे पीछे वाले सीट पर बैठेंगी तभी मैं आपको ले जाऊंगा. वहिनी लागलीच हो म्हणाल्या. मग आम्ही दोघांनीही दाराला बाहेरून कुलूप लावून गणपती दर्शनासाठी निघालो. रस्त्यावरून जाताना वहिनींच्या शरीराच्या पुढच्या भागाचा स्पर्श माझ्या पाठीला भरपूर वेळेस होत होता. त्यात वहिनी मला काहीच बोलत नव्हत्या, पण त्यांच्या त्या स्पर्शमुळे मला आंतरिक सुख जास्तच मिळत होतं. रात्री 11 वाजेच्या सुमारास आम्ही गावातील सर्व गणपती पाहून घरी परतलो. वहिनींना मी बाहेरच जेवण खाऊ घातले होते. आकाश अजूनही झोपलेला होता. त्याला शुद्धच नव्हती. शनिवार रविवार आला की तो आपल्या मस्तीत मस्त असायचा, कारण रविवारी सुट्टी असल्याकारणाने तो शनिवारीच रात्रीची घेऊन रविवारची सुट्टीची मजा घ्यायचा. मग वहिनींनी मला लागलीच एक ग्लास पाणी आणून दिले आणि मी त्यांना म्हणालो, भाभी, मैं चलता हूँ, नहीं तो मुझे आज भी देर हो जाएगी, क्योंकि कल ऑफिस भी जाना है. तेव्हा वहिनी मला म्हणाली, भाई साहब, आपके दोस्त अभी भी नशे की हालत में सोए हुए हैं और इस तरह अकेले सोने में मुझे काफ़ी डर लगता है. दिन में कोई प्रॉब्लम नहीं होता, मगर रात को मुझे काफ़ी अकेलापन महसूस होता है. क्यों ना आज रात को भी आप यही सो जाओ. तेवढ्यात बाहेर पावसानेही जोराची हजेरी लावली. मग वहिनी मला म्हणाली, देखो ना भाई साहब, बारिश भी आपको बाहर निकलने नहीं दे रही है. तेव्हा मी वहिनींना म्हणालो, ठीक है भाभी, आप इतना ही फोर्स कर रही है तो मैं रुक ही जाता हूँ. मग वहिनी लागलीच त्यांच्या बेडरूममध्ये कपडे चेंज करण्यासाठी गेल्या.
आणि मी सोफ्यावरच बसून मोबाईल पाहू लागलो. मग थोड्याच वेळात वहिनी या बाहेर आल्या आणि मी त्यांना म्हणालो, भाभी आकाश की कोई नाईट पॅन्ट होगी तो मुझे दो ना, मैं भी अपने कपडे चेंज कर लेता हूँ. वहिनीने लागलीच मला एक शॉर्ट पॅन्ट आणून दिली. जेव्हा त्या मला जवळून ती पॅन्ट देऊ लागल्या तेव्हा मला कळाले की वहिनींनी आज जाळीदार नेटचा गाऊन घातला आहे. त्यात त्या फारच सुंदर दिसत होत्या. पण आकाशला आपल्या सुंदर बायकोची कदरच नव्हती. वहिनी बाल्कनीत बसून मोबाईल पाहत होत्या आणि मी सोफ्यावर लोळून त्यांना पाहत होतो. त्यांना पाहता पाहता माझे डोळे केव्हा लागले ते मलाही कळाले नाही. मग रात्रीला 2 वाजेला जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा अचानक वहिनी आपल्या रूममधून निघतच होत्या आणि त्या सरळ कुठेच न थांबता बाथरूममध्ये गेल्या. मला काही क्षणासाठी वाटले की वहिनींना खरंच बाथरूम लागली असावी म्हणून त्या ठिकाणी त्या गेल्या असाव्यात. पण 10-15 मिनिटे झाले अजूनही वहिनी बाहेर आल्या नव्हत्या. म्हणून मी त्यांना पाहण्यासाठी त्या ठिकाणी गेलो. बाथरूमचा दरवाजा हा अर्धवट उघडाच होता आणि आतून पाण्याच्या नळाचाही आवाज येत होता. मी जेव्हा अजून जवळ त्या दरवाजाजवळ गेलो तेव्हा समोरचं दृश्य पाहून मी हादरलोच. कारण वहिनी चक्क एवढ्या रात्री आंघोळ करत होत्या आणि त्यांची ती सुंदरता पाहून त्यांच्याविषयी माझ्या मनात एक वेगळीच आग त्यावेळेस निर्माण व्हायला लागली होती. वहिनींच्या पाठीकडचा भाग इतका सुंदर दिसत होता की मी तो तुम्हाला सांगूही शकत नव्हतो. असं वाटत होतं की आताच मागून त्यांना मिठीत घेऊन घ्यावे. मी काही वेळ त्याच ठिकाणी उभा राहून वहिनींची सुंदरता न्याहाळू लागलो. त्यांच्याकडे पाहून मला असं वाटू लागलं होतं की काश वहिनीच माझी बायको असायला पाहिजे होती, कारण आकाश असेही त्यांची काळजी घेण्यास असमर्थ झाला आहे. मग वहिनी जशी आंघोळ करून बाहेर येणारच होत्या त्याच वेळेस मी घाई गडबडीत बाल्कनीत जाऊ लागलो. तेव्हाच माझ्या हाताचा धक्का वॉश बेसिनवर ठेवलेल्या हँडवॉशच्या बोतलला लागला आणि ती बोतल खाली पडल्यामुळे त्याचा आवाज आला. मी फटक्यात बाल्कनीत ठेवलेल्या खुर्चीवर जाऊन बसलो.
आणि लागलीच आपला मोबाईल ऑन करून त्यात पाहू लागलो. काही वेळातच वहिनीसुद्धा बाहेर आल्या आणि आपल्या रूममधून तोच जाळीदार गाऊन घालून ते केस कोरडे करत बाल्कनीच्या दिशेने आल्या. जेव्हा त्यांनी मला पाहिले तेव्हा त्या चकितच झाल्या आणि मला म्हणाल्या, भाईसाहब आप अभी तक जगे हो? रात के 2:30 बज रहे हैं, शायद आपको अच्छे से हमारे घर में नींद नहीं आती है. तेव्हा मी वहिनींना म्हणालो, भाभी मुझे नई जगह नींद बहुत कम आती है, इसलिए ठंडी हवा खाने के लिए मैं यहाँ बैठा हूँ. मग वहिनीही माझ्या शेजारी बसून मला म्हणाल्या, अच्छा हुआ आप भी मुझे यही मिल गए, मुझे भी नींद नहीं आ रही थी. मग मी वहिनींना म्हणालो, भाभी इतनी रात को आपको नहाने की क्या ज़रूरत पड़ गई थी जो आप बाल सुखा रही हो? तेव्हा वहिनी मला सांगू लागल्या, कुछ कुछ चीज़ें अपने दिल में ही छुपा कर रखने में फ़ायदा रहता है. अगर उस राज को चार आदमी में बताया तो उसे बदनामी का दाग लगने में टाइम नहीं लगता. मगर भाभी ऐसा कौन सा राज आप अपने दिल में छुपा रहे हो जो आपको बदनाम होने का डर लग रहा है? तेव्हा वहिनी मला सांगू लागल्या, इन सब की वजह सिर्फ आपके दोस्ती है. आज मेरी शादी को 1 साल हो गया है. इनकी यह दारू पीने की आदत कब छूटेगी उसी का मैं इंतज़ार कर रही हूँ. ये मेरे पति ज़रूर है मगर खाली नाम के पति है. मुझे कुछ सुख समाधान आज तक उन्होंने नहीं दिया है. इन्होंने सिर्फ अपने खुद के बारे में ही सोचा है. मेरी एक गलती की वजह से मेरी बीवी के मन पर क्या असर होता होगा यह वह खुद भी नहीं जानते. मैं मेरी तरफ से बहुत प्रयास कर चुकी हूँ आपके दोस्त को खुश रखने के लिए, मगर कभी कभी उनका गुस्सा मुझे डरा देता है, इसलिए मैं कुछ कर नहीं पाती हूँ. जेव्हा वहिनी माझ्याशी बोलत होत्या तेव्हा माझे लक्ष त्यांच्या त्याच ठिकाणीच जात होते, कारण वहिनींनी घातलेल्या त्या जाळीदार गाऊनमधून त्यांचे आतले दृश्य स्पष्ट दिसत होते. बाहेर पाऊसही आपला जोर पकडू लागला होता. मगर भाभी मैं मेरी तरफ से पूरा प्रयास करूँगा, आकाश को समझाऊंगा और वह आपके ऊपर पूरा ध्यान देगा. तेव्हा वहिनी म्हणाल्या, आपके दोस्त ने अभी तक मुझको प्यार से गले भी नहीं लगाया है. इतनी अच्छी और सुंदर बीवी अगर किसी दूसरे आदमी के पास होती तो उसे दिन और रात प्यार करता, उसी के साथ दिन भर अपना वक्त बिताता. अगर भाई साहब मैं ही आपकी बीवी रहती तो आप भी मेरे साथ ऐसे ही करते? तेव्हा मी वहिनींना म्हणालो, भाभी मेरी किस्मत ऐसी कहाँ जो आप जैसी सुंदर औरत मेरे नसीब में आए. तेव्हा वहिनी मला म्हणाल्या, भाई साहब आपकी तरफ देखकर मुझे भी ऐसा कभी कभी महसूस होता है कि शायद आप ही मेरे पति होते तो काफ़ी अच्छा रहता. मैं हर वक्त खुश रहती और मुझे जो चीज़ चाहिए वो मुझे आसानी से मिल जाती, क्योंकि आपको दूसरे की भावनाओं की कदर करना अच्छी तरह से आता है. अभी तुम देख ही लो, कौन आदमी अपना टाइम वेस्ट करके अपने दोस्त की बीबी को पूरा तहसील का गणपति दर्शन करवाएगा. आपको मेरी चिंता थी, फिक्र थी, इसलिए आप मेरे साथ आए. अगर आपकी जगह दूसरा आदमी होता तो अपने इस शराबी दोस्त से भी वो दूर रहता. इसलिए भाई साहब तुम मुझे बहुत पसंद आते हो. वहिनींनी हळूच माझ्या हातावर हात ठेवला. त्याच वेळेस माझेही अंग थरथरायला लागलं, कारण आयुष्यात प्रथमच कोणत्या तरी स्त्रीचा माझ्या शरीराला स्पर्श झाला होता. वहिनींच्या हाताचा स्पर्श इतका मऊ होता की ते मी तुम्हाला सांगूही शकत नव्हतो. मग वहिनी मला सांगू लागल्या, भाई साहब जो काम आपके दोस्त से इतने दिनों में नहीं हुआ है वह काम आप पूरा कर दो, मुझे भी खुशी मिले. मैं बहुत दिनों से यह बात आपसे करना चाहती थी, मगर मेरी हिम्मत ही नहीं हो पा रही थी. मग वहिनींनी लागलीच आपल्या गाऊनचे वरचे दोघंही हुक उघडले. तेव्हाच वहिनींचे समोरचे दृश्य पाहून मी माझे भानच हरपले, कारण वहिनी समोरून इतकी सुंदर दिसेल याची मी कल्पनाही केली नव्हती. मग वहिनी हळूहळू माझ्या अगदी जवळ येऊ लागल्या. माझे अंग तापायला लागलं होतं. मला काय करावे काहीच सुचत नव्हते. मग त्यांनी माझा हात पकडून मला सोफ्यावर त्या घेऊन आल्या आणि म्हणाल्या, आप यही बैठो भाई साहब, मैं अभी आई. वहिनी आपल्या बेडरूममध्ये गेल्या आणि काही वेळातच त्या बाहेर आल्या. यावेळेस त्यांनी आपल्या आतल्या पट्ट्या घातल्या होत्या. आता हळूहळू वहिनी परत त्यांचे ओठ माझ्या ओठांपर्यंत घेऊन आल्या. त्यांचे ते गुलाबी आणि बारीक ओठ पाहून मलाही त्यांचा रस चाखण्याची इच्छा होऊ लागली होती. मग वहिनींनी माझा हात पकडून त्यांच्या अशा ठिकाणी स्पर्श करायला सांगितला की तिथं मी माझ्या आयुष्यातही स्पर्श करण्याचा विचार केला नव्हता. माझ्या हातांचा स्पर्श होताच वहिनींनी मला लागलीच मिठीत घेतले. मग वहिनींनी पण माझ्या त्या ठिकाणी स्पर्श केला. माझ्यासाठी तो स्पर्श नवीनच होता, म्हणून मी वेळ वाया न घालवता लागलीच आपले ओठ वहिनींच्या ओठांवर टिकवले आणि तब्बल एका तासापर्यंत आम्ही एकमेकांच्या ओठांचा रस चाखण्यात व्यस्त झालो. मग त्यानंतर वहिनींनी आपल्या अंगावरील कपडे बाजूला ठेवले आणि त्यांच्या समोरचे दृश्य पाहून मी परत चकित झालो आणि लागलीच मी त्यांना परत मिठीत घेऊन भरभरून प्रेम करू लागलो.
वहिनींनाही माझ्यामुळे खूप आनंद मिळत असल्यामुळे त्याही मला साथ देऊ लागल्या होत्या. आम्ही दोघांनी सकाळच्या 5 वाजेपर्यंत एकमेकांच्या मिठीत राहूनच भरभरून प्रेम केले. आता माझे आणि वहिनींचे नित्यनियम झाले होते. असेही आकाश दुसऱ्या कंपनीत जॉब करायचा आणि त्याच्या व माझ्या ऑफिसचा वेळ एकच असायचा. जेव्हा आकाश ऑफिसला यायचा तेव्हा मी हाफ डे टाकून वहिनींना भेटण्यासाठी सकाळी त्यांच्या घरी यायचो. मग आकाश येण्याच्या अगोदर मी वहिनीसोबत भरभरून प्रेम करून त्यांच्या घरून माझ्या घरी यायचो. आता वहिनींना आकाशपेक्षा माझ्यात जास्त इंटरेस्ट यायला लागला होता, कारण जी गोष्ट आकाश वहिनींना देऊ शकत नव्हता ती गोष्ट मी त्यांच्या आवश्यकतेनुसार वेळेवर त्यांना देऊ लागलो होतो. मग संध्याकाळी आकाश आणि मी जेव्हा वाईन शॉपवर ड्रिंक करायला जायचो तेव्हा नेहमीप्रमाणे आकाशला मी आता जबरदस्तीने जास्त ड्रिंक देऊ लागलो होतो. म्हणजे आकाश रात्रीला झोपला तर आम्हा दोघांना कोणीही डिस्टर्ब करू नये यासाठी. मग रात्रीला परत आमचा प्रोग्राम नेहमीप्रमाणे सुरूच राहायचा. तेव्हा वहिनी मला म्हणायच्या, भाईसाहब सच में आपका शरीर आपके दोस्त से भी काफ़ी मजबूत है. अशा प्रकारे सकाळी सकाळी कपडे न घालता आंघोळ करणाऱ्या भाभी आता माझ्या प्रेमात अडकली होती आणि तीही मला खूप मनापासून आवडायला लागली होती.